नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्यासोबत रेनॉल्टची ऑल न्यू अपडेटेड ट्रायबर, जी की दोन हजार पंचवीसमध्ये आत्ताच जे ट्रायबरला रेनॉल्टने अपडेट दिले, तब्बल सहा वर्षानंतर जे आपल्याला रेनॉल्टचं अपडेटेड व्हर्जन जे ट्रायबरचं पाहायला भेटतंय. तर फर्स्ट ऑफ ऑल आपण जे आत्ता जे युनिक ऑटोमोबाईल सातारा या ठिकाणी, ज्यांनी जी आपल्याला कार जी आहे या ठिकाणी अवेलेबल करून दिली, so big thanks to Unique Automobile Satara. तर या व्हिडिओमध्ये जे आपण याची डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार, याच्यामध्ये काय काय अपडेट्स आहेत, लोगो फ्रंटमध्ये आपल्याला अपडेट दिसतोय, बाकी सगळ्या गोष्टी जे आहेत इंटिरियर एक्सटिरियर सगळेच एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहेत, तेही आपल्या मराठी भाषेत. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच जे कार, बाईक आणि कमर्शियल व्हेकल्सचे व्हिडिओ जे तुम्हाला एकाच चॅनलवरती अवेलेबल होणार आहेत. तर वळूयात आपण कारकडे. कारची जर की पाहिजे झाली तुम्हाला काही या प्रकारे जे की या ठिकाणी पाहायला भेटते, ज्याच्यामध्ये तुम्हाला लॉक अनलॉक आणि या ठिकाणी फॉलो मी होम फंक्शन म्हणजे हेडलाईट जे ऑन ऑफ करण्याचं बटन आहे, बूट अनलॅच करण्याचं बटन या ठिकाणी पाहायला भेटतं. मागच्या साईडला जे रेनॉल्टचं अपडेटेड लोगो या ठिकाणी कीवरती पाहायला भेटतो. तर मित्रांनो, कार पाहिजे झाली तर तुम्हाला यामध्ये जे टोटली सहा कलर या ठिकाणी पाहायला भेटतात, सोबतच जे तीन कलर ड्युअल टोनमध्ये या ठिकाणी पाहायला भेटतात. तर आत्ता आपल्यासमोर जे shadow grey with mystery black roof जे तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं, जो की ड्युअल टोन कलर आहे. तर फ्रंटमध्ये जर पाहिजे झालं तर यामध्ये तुम्हाला जे काही या प्रकारचे लुक्स पाहायला भेटतात. ग्रिल जे ती अपडेट झाले, रेनॉल्टचा लोगो तुम्हाला सेंटरमध्ये पाहायला भेटतं. या ठिकाणी जर पाहायचं झालं डी आर एल आहे, सोबतच एल ई डी हेडलाईट आहे, इंडिकेटरची प्लेसमेंट आहे. खालच्या बाजूला पाहायचं झालं तर तुम्हाला L E D fog lamp या ठिकाणी पाहायला भेटतो, जो की खूप लोअर साईडला प्लेस केला आहे, व्यवस्थित जे तुम्हाला फॉगमध्ये दिसणार आहे. साईडला इथे फ्रंट पार्किंग सेन्सर या ठिकाणी दिसतो. टोटली तीन फ्रंट पार्किंग सेन्सर फ्रंटमध्ये आहेत, रिअरमध्ये तीन पार्किंग सेन्सर पाहायला भेटतात, जे आपण रिअरमध्ये जाऊन पाहूयात. इथे जर बोनेट जर पाहायचं झालं तर बोनेटचे डिझाईन जे तुम्हाला या ठिकाणी चेंजेस पाहायला भेटतील, जसे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी जे तुम्हाला रेन सेन्सिंग वायपर्स पाहायला भेटतात. तर मित्रांनो, याचे जे टोटल चार व्हेरियंट्स येतात, ऑथेंटिक, इव्होल्युशन, टेक्नो आणि इमोशन. तर हे जे टॉप व्हेरियंट आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्लुडेड ॲडेड फीचर्स पाहायला भेटतात, जसं की रेन सेन्सिंग वायपर असेल, सोबतच जर तुम्हाला आतमध्ये जे क्रूज कंट्रोल असेल, थर्ड रो जे त्याच्यामधले सीट जे आहेत ते तुम्ही बाहेरसुद्धा काढू शकता, असे काही एक्स्ट्रा फीचर्स पाहायला भेटतात. तर फ्रंटमध्ये काही या ठिकाणी कस असं डिझाईन होतं. साईडमध्ये जर पाहायचं झालं तर साईडमध्ये तुम्हाला काही या प्रकारे असे लुक्स या ठिकाणी पाहायला भेटतात. इकडे जर पाहायचं झालं तुम्हाला जे काही या प्रकारे व्हील कव्हर जे याचं डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतं, ते प्रॉपर अलॉय व्हील नाही आहेत, याचं स्टील रिमच येतात तुम्हाला, पण याचं डिझाईन जे ते तुम्हाला काही या प्रकारे पाहायला भेटतं. फिफ्टीन इंच जे यामध्ये प्रोफाईल पाहायला भेटते, फ्रंटमध्ये तुम्हाला डिस्क ब्रेक पाहायला भेटतो. रिअरमध्ये जर पाहायचं झालं तुम्हाला या ठिकाणी ड्रम ब्रेक ऑफर केलेला आहे. इकडून जे तुम्ही याचं फ्यूल अप करू शकता, फोर्टी लिटरचं फ्यूल टँक कॅपॅसिटी या ठिकाणी पाहायला भेटते. सोबतच पाहायचं झालं काही या प्रकारे तुम्हाला जे मिस्ट्री ब्लॅक रूफ जो या ठिकाणी पाहायला भेटतोय, जो की तुम्ही वरती पाहू शकता. रूफ रेल्स आहे, अँटिनाची प्लेसमेंट तुम्हाला फ्रंटमध्ये पाहायला भेटते. तर काही या प्रकारे साईडचं डिझाईन आहे. इथे जर ग्राउंड क्लिअरन्स पाहिजे झालं तुम्हाला वन एटी टू एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी पाहायला भेटतो, जो की इंडियन रोड्सला कन्सिडर करता तुम्हाला ब पुरेसा जो ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी पाहायला भेटतो. काही या प्रकारे साईड लुक्स आहेत. रिअरमध्ये जर पाहिजे झालं, रिअरमध्ये तुम्हाला काही या प्रकारचे लुक्स पाहायला भेटतात.
वायपर आहे, वॉशर आहे, डिफॉगर तुम्हाला पाहायला भेटतो. सेंटरमध्ये जे रेनॉल्टचा लोगो या ठिकाणी आहे. टेललॅम्प जे काही या प्रकारे तुम्हाला टेललॅम्प पाहायला भेटतात. रेनॉल्टची बॅजिंग यामध्ये आहे. इंडिकेटर, रिव्हर्स लाईट या ठिकाणी आहे. सोबतच रिफ्लेक्टरची प्लेसमेंट खाली बंपरवरती आहे. हे तीन जे रिव्हर्स पार्किंग सेन्सर्स आहेत. सेंटरमध्ये ट्रायबरची बॅजिंग या ठिकाणी तुम्हाला नक्कीच पाहायला भेटते. तर काही या प्रकारचे याचं एक्सटिरियर होतं. जाऊयात आपण इंटिरियरकडे. फर्स्ट ऑफ ऑल आपण याचं बूट पाहूयात. तर बूट जे तुम्ही की थ्रू जे अनलॅच करू शकता. काही या प्रकारे इझिली फक्त तुम्हाला बटन क्लिक करायचं आहे. हायड्रॉलिक स्टड जे पॉवरफुल आहेत ते तुम्ही बूट जे ओपन करणार आहेत. या ठिकाणी जर सध्या पाहायचं झालं तुम्हाला काही या प्रकारे जे थर्ड रो असताना एटी फोर लिटरचा बूट स्पेस या ठिकाणी पाहायला भेटतो. ज्यावेळेला तुम्ही हे दोन सीट जे आहेत त्या अनफोल्ड कराल त्यावेळेला तुम्हाला जे टोटली सिक्स ट्वेंटी फाय लिटरचा बूट स्पेस या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच याचं सीट जे तुम्ही बाहेरसुद्धा काढून ठेवू शकता आणि जर तुम्ही फाय पर्सन्स वगैरे ट्रॅव्हल करणार असाल तर तुम्हाला जे भरपूर असा बूट स्पेस या ठिकाणी भेटणार आहे. सोबतच बूटमध्ये पाहायचं झालं तुम्हाला जे ट्वेल्व वॉटचं सॉकेट या ठिकाणी पाहायला भेटतं, ती एक चांगली गोष्ट आहे. थर्ड रोसाठी तुम्हाला जे वरती ए सी वेंट्स या ठिकाणी आहेत, ग्रॅब हँडलसुद्धा वरती तुम्हाला पाहायला भेटतात. सोबतच जे थ्री पॉईंट सीट बेल्ट जो आहे तो सुद्धा थर्डमध्ये ऑफर थर्ड रोमध्ये ऑफर केलेला आहे. तर काही या प्रकारचा बूट स्पेस आहे. बूट करूयात क्लोज. तर जाऊयात आपण सेकंड रोमध्ये. सेकंड रोचं डोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला काही या प्रकारे डोअरचं फिनिशिंग पाहायला भेटतं. Auto up and down window आहे. डोअर लॉक अनलॉक करण्यासाठी या ठिकाणी लिव्हर आहे. इथे तुमची एक लिटरची बॉटल आरामात या ठिकाणी स्टोअर होईल. इकडे जर पाहायचं झालं तुम्हाला ड्युअल टोनमध्ये या ठिकाणी इंटिरियर पाहायला भेटतं. तर जाऊयात आतमध्ये आणि पाहूया त्याचं स्पेस ॲक्च्युअलमध्ये किती आहे. तर आलेलो आहोत आपण आतमध्ये. तर काही या प्रकारे जे तुम्हाला लेग रूम ठीक या ठिकाणी पाहायला भेटतो. सोबतच अंडर थाय सपोर्ट जे तो या ठिकाणी प्रॉपर आहे, कारण माझ्या जे हाईटचे जर तुम्ही असाल सहा फूट एक किंवा दोन इंच तर तुमच्यासाठी जे सेकंड रोमध्ये कम्फर्टेबल या ठिकाणी बसायला असणार आहे. सोबतच इकडे पाहायचं झालं तुम्हाला ए सीची प्लेसमेंट जे ए बी पिलरवरती या ठिकाणी पाहायला भेटते, जी की व्हर्टिकल आहे व्हर्टिकली आहे, ती एक चांगली आहे. इथे जर पाहायचं झालं सेंटरच्या पॅसेंजरला तुम्हाला जे या ठिकाणी हेडरेस्ट नाही आहे, पण सीट बेल्ट नक्कीच ऑफर केलेला आहे. आयसोफिक्स चाइल्ड माउंट्स या ठिकाणी पाहायला भेटतात, जे की तुम्ही इकडे पाहू शकता. सोबतच जर पाहायचं झालं तर इथे जे तीन लोक जे आहेत व्यवस्थित म्हणजे ट्रॅव्हल करू शकतील. जर दोन मोठे आहेत तर मग एक चाइल्ड किंवा तीन मीडियम साईजचे पर्सन जे आहेत या ठिकाणी जरूर ट्रॅव्हल करू शकतील. इथे जर पाहायचं झालं खाली जे तुम्हाला ट्वेल्व वॉल्टचं सॉकेट या ठिकाणी पाहायला भेटतंय. कोणतंही टाईप सी चार्जिंग सॉकेट या ठिकाणी तुम्हाला ऑफर केलेलं नाही आहे. सोबतच इकडे पाहिलं तर एअरबॅगची बॅजिंग तुम्हाला इथे पाहायला भेटतीये. इथे लाईट आहे, ग्रॅब हँडल आहे, ते एक चांगली गोष्ट आहे. आणि जर जर सेकंड रोचा स्पेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर तुम्हाला जर ठीकठाक या ठिकाणी स्पेस पाहायला भेटतं. व्यवस्थित तुम्ही जे इथे जर्नी करू शकता. सीट जे आहेत कम्फर्टेबल आहेत, जसं तुम्ही बसला तसं तुम्हाला जे आतमध्ये ॲक्च्युअलमध्ये जे या ठिकाणी घेणार आहेत. तर काही या प्रकारे जो सेकंड रो होता. तर जाऊयात आपण ड्रायव्हर सीटवरती आणि जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आणि स्क्रीन जे याबद्दल माहिती घेऊयात. तर ड्रायव्हर साईडचा डोअर जे तुम्हाला काही या प्रकारे पाहायला भेटतो. याच्यामध्ये तुम्हाला ओव्हर एमचे जे ॲडजस्टमेंट इथे इलेक्ट्रॉनिकली पाहायला भेटते. सोबतच जे ड्रायव्हर साईडची विंडो जे आहेत ऑटो ऑफ असणारे, बाकी सगळ्या आहेत जे त्या स्लो म्हणजे खालीवरती होणार आहे. सोबतच इथे डो विंडो लॉकसुद्धा पाहायला भेटतो. इथे सुद्धा तुम्ही एक लिटरची बॉटल जे या ठिकाणी आरामात कॅरी करू शकता. इकडे जर सीट पाहिजे झाली तर तुम्हाला काही या प्रकारचे ड्रायव्हर सीट पाहायला भेटते. याची हाईट ॲडजस्टमेंट तुम्हाला पाहायला भेटते, जी की मॅन्युअली तुम्ही करू शकता. सोबतच जे याचं जे फॅब्रिक आहे ते सुद्धा तुम्हाला इथे क्वालिटी फॅब्रिक या ठिकाणी दिसतंय. हे जे वेरियंट आहे आता आपल्यासमोर ते फाय स्पीड मॅन्युअल वेरियंट या ठिकाणी आहे. याच्यामध्ये ए एम टी सुद्धा येतं. डॅशबोर्डचं डिझाईन पाहिजे झालं तर काही या प्रकारे तुम्हाला डॅशबोर्डचं डिझाईन या ठिकाणी पाहायला भेटतंय. तर जाऊयात आपण आतमध्ये आणि बाकीच्या गोष्टी जाणून घेऊयात. तर आलो आहोत आपण ड्रायव्हर सीटवरती. तर तुम्ही जर पाहिजे झालं काही या प्रकारे जे स या ठिकाणी तुम्ही डॅशबोर्ड पाहू शकता. या ठिकाणी सॉर्ट ऑफ तुम्हाला जे वुडन फिनिश टाईप जो एक फिनिश या ठिकाणी देण्यात आलेला आहे, जो की तुम्ही पाहू शकता. चार ए सी वेंटची प्लेसमेंट आहे, जे की नॉर्मली सगळ्या कारमध्ये असते तशीच आहे. इथे जर पाहिजे झालं तर एट इंचेस आहे तुम्हाला स्क्रीन या ठिकाणी पाहायला भेटते, जे की वायर्ड अँड्रॉइड ऑटो आणि ॲपल कारप्ले जे या ठिकाणी तुम्ही कनेक्ट करू शकता, पण तुम्हाला वायरची गरज असणार. इथे जे सेवन इंचेस जे तुम्हाला T F T instrument cluster या ठिकाणी पाहायला भेटतं, जे की काही या प्रकारे आहे. यामध्ये तुम्हाला जे स्पीड आणि बाकी सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिसणार आहेत. जर पाहायचं झालं तर इकडे जे तुम्ही यामध्ये ॲव्हरेज सोबतच जे या ठिकाणी तुमचं ट्रिप किती आहे हे जाणून घेऊ शकता. टायर प्रेशर जे या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतं ती एक चांगली गोष्ट आहे. सोबतच जे टायर प्रेशर तुम्ही सेट करू शकता, सर्व्हिस किती दिवसात करायची हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कळणार आहे. या गोष्टीचे काही या ठिकाणी तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टरमध्ये बघायला भेटतात. लेफ्टमध्ये इथे इंजिन टेम्परेचर आहे, राईटमध्ये तुमचं फ्यूल किती आहे ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर काही या प्रकारे तुम्हाला सिम्पल जे इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे ते या ठिकाणी पाहायला भेटतं. तर स्क्रीन जे तुम्हाला काही या प्रकारे इथे पाहायला भेटते. रेनॉल्टचा लोगो या ठिकाणी तुम्हाला welcome करण्यासाठी येतो. यामध्ये जे तुम्ही रेडिओ वगैरे जे स्मार्टफोन कनेक्ट करू शकता, व्हेकल जे तुम्हाला व्हेकलची इन्फॉर्मेशन वगैरे पाहायला भेटणार आहे, रेटिंग वगैरे या सर्व गोष्टी आहेत. सोबतच इथे जे तुम्हाला पार्किंग सेन्सर्स ऑन ऑफ करण्यासाठी बटन दिले आहे. सोबतच हा रिअर जो तुमचा डिफॉगर असणार आहे त्याच्यासाठी त्याचं हे बटन आहे, हझर्ड लाईटचं बटन या ठिकाणी लॉक करण्यासाठी जे इथे तुम्हाला बटन पाहायला भेटतं. सोबतच हे जे ट्रॅक्शन कंट्रोल ऑन ऑफ इथून तुम्ही जे करू शकता. मॅन्युअल ए सी कंट्रोल जे ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतात. सोबतच इथे थोडंसं तुम्हाला स्पेस देण्यात आलेला आहे. इथे इंजिन स्टार्ट स्टॉप बटन आहे. इथून जे तुम्ही क्रूज कंट्रोल ऑन ऑफ करू शकता. इथे टाईप ए चार्जिंग सॉकेट दिलं आहे. खाली जर पाहिजे तुम्हाला जर वायरलेस चार्जिंग पॅड या ठिकाणी आहे, त्याचं बटन दिलं आहे ऑन ऑफ करण्यासाठी. सोबतच five speed manual gear box या ठिकाणी. इथे जर पाहिजे झालं मॅन्युअल हँडब्रेक तुम्हाला पाहायला भेटतो. आणि याचा जे आर्मरेस्ट आहे तो काही या प्रकारे तुम्हाला दिलेला आहे. इथे जे तुम्हाला स्पेस दिलं आहे त्याचं अनफॉर्च्युनेटली तुम्ही काही यूज करू शकत नाही, कारण इथे हँडब्रेक सुद्धा आहे. इथे जे तुम्हाला कूल ग्लव बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे, त्याचं स्पीड जे तुम्ही या ठिकाणी कंट्रोल करू शकता. सोबत वरती पाहिजे झालं तुम्हाला जे काही या प्रकारे जे सन वायझर दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणती लाईट पाहायला भेटत नाहीये. ड्रायव्हर साईडला कोणताही मिरर नाहीये. इथे तुमचा रिअर व्ह्यू मिरर तुम्हाला काही या प्रकारे पाहायला भेटतो, I R V M sorry. तर काही या प्रकारे याचं इंटिरियर आहे. गाडी करूयात ऑफ. बोलूया त्याच्या प्राइस आणि इंजिन स्पेसिफिकेशनच्या बाबतीत बाहेर जाऊन. सो आलेलो आहोत आपण बाहेर. जर जाणून घ्यायचं झालं याचं इंजिनच्या बाबतीत तर तुम्हाला वन लिटर पेट्रोल इंजिन यामध्ये पाहायला भेटतं, ज्या जी की seventy one point one B H P आणि नाईंटी सिक्स न्यूटन एमचा टॉर्क या ठिकाणी जे प्रोड्यूस करतं. जर जाणून घ्यायचं याचं प्राईसच्या बाबतीत तर सहा लाख एकोणतीस हजार एक शोरूम प्राईस जे याचा बेस वेरियंटचे असणार आहे आणि जे टॉप वेरियंट आहे, जसं की इमोशन तुम्हाला पाहायला भेटतं, ज्याचे एक शोरूम प्राईस जे ते नऊ लाख सोळा हजार रुपये या ठिकाणी असणार आहे. आणि सातारमध्ये जर आत्ता करंटली जर ऑगस्टमध्ये याची प्राईस ऑन रोड जाणून घ्यायची झाली तर दहा लाख पन्नास हजार रुपये जे तुम्हाला या ठिकाणी जाणार आहे, जी की स्टेट वाईज व्हॅरी होत राहणार आहे. तर मित्रांनो, काही या प्रकारे होते रेनॉल्टची ट्रायबरचे अपडेटेड व्हेरियंट. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही जर सातारमधून हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की व्हिजिट करा युनिक ऑटोमोबाईल सातारा इथे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सीटबेल्ट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.